हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे मित्रमैत्रिणींनो, विड्याचे एक पान बदलू शकते तुमचे आयुष्य. देवी माता लक्ष्मीच्या कृपेसाठी हे उपाय करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एक नागवेलीचं पान किंवा विड्याचं पान तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकते. त्याविषयी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे आणि त्या पानाबद्दल, नागवेलीच्या पानाबद्दलची माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उपाय अगदी पॉवरफुल आहेत, तर कृपया उपाय करा आणि त्याचा फायदा घ्या. आणि तुम्हाला अशी कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर मला कमेंट करून जरूर सांगा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्ही हा आपला व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि समोर जे घंटीचं बटन दिसतं त्यावरती प्रेस करून ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. उपायाचा फायदा तुम्हाला घेता येईल. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. माता लक्ष्मीच्या कृपेसाठी हे उपाय नक्की करा. तर बघा, धार्मिक पौराणिक कथामध्ये विड्याच्या पानाला अतिशय अत्यंत खूप महत्त्व आहे. विड्याच्या पानाशिवाय कोणतीच पूर्ण पूजा होत नाही. विड्याच्या पानाशिवाय पूजा अपूर्ण मानली जात असते. तर संस्कृतमध्ये विड्याच्या पानाला तांबूल देखील म्हटलं जातं. एवढंच नाही तर त्याचा उपयोग प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण करत असतो किंवा केला जात असतो. विड्याच्या पानाची वेल म्हणजे नागवेल ही सरसर वाढत जाते. ती वेल नेहमी सदाहरित असते. ती ताजेपणाचे, टवटवीतपणाचे आणि भरभराटीचे शुभचिन्ह देखील मानले जाते. म्हणून असाच तुमचाही उत्कर्ष व्हावा आणि तो कायम टिकून राहावा अशी त्यामागची भावना देखील आहे. असं म्हणतात की भगवान शंकर महादेवांनी आणि माता पार्वती देवीने हे नागवेल पेरली होती. नागवेलीचे जन्मस्थान हे हिमालय आहे आणि कैलास पर्वत तर भगवान शंकर आणि पार्वती यांचं निवासस्थान आहे. विड्याच्या पानाचे खास करून असे विशेष महत्त्व सांगण्यात आलेले आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास माता लक्ष्मीचा वास असतो. विड्याच्या पानाच्या उजव्या बाजूला ब्रह्मदेवांचा वास असतो. या पानाच्या मधोमध सरस्वती देवींचा वास असतो. विड्याच्या पानाच्या डाव्या बाजूला माता पार्वतीचा वास असतो. तर पानाच्या लहान देठामध्ये भगवान श्रीहरी महाविष्णू देवांचा वास असतो. तसेच विड्याच्या पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. विड्याच्या पानांचा सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. त्याचप्रमाणे विड्याच्या पानाखाली मृत्यू देवतेचा वास असतो. त्यामुळेच तांबूल सेवन करताना बुडाचा भाग काढून मग सेवन करण्याची पद्धत सुद्धा आहे. विड्याच्या पानाच्या देठात अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी वास करतात. म्हणून पान सेवन करताना आपण त्या पानाचं देठ काढून टाकण्याची प्रथा आहे. विडा ज्या कारणासाठी वापरला जातो त्यानुसार त्याला नावे आहेत. कोणतीही अवघड कामगिरी स्वीकार स्वीकारण्याचे आवाहन स्वीकारणे म्हणजे पानांचा विडा उचलणे. बाळंतपणात बाळातनीला दिला जाणारा बाळंत विडा, पूजेत नैवेद्यानंतर अर्पण केला जाणारा गोविंद विडा, प्रणयाराधनेसाठी दिला जाणारा प्रेयसीचा विडा, जेवणानंतर खाल्ला जाणारा त्रयोदश गुणी विडा म्हणजेच गुणवंत विडा. तर बघा, नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला पानाचं टोक येईल असे असे ठेवून देवाला नैवेद्य दाखवावा. कुणीही तांबूल दिल्यास ते देवापुढे ठेवून नमस्कार करून मगच तो उपभोगावा. विड्याची पाने मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही कारणास्तव घराबाहेर जाऊ देऊ नका. पण तुम्हाला माहीत आहे का की विड्याच्या पानांचा वापर समस्यावर मात करण्यासाठीही केला जाऊ शकतो. ज्योतिषशास्त्रात तसेच पुराणात स्त्रियांच्या पानासाठी विशेष उपाय सांगितले गेले आहेत. शास्त्रानुसार हवन यज्ञाच्या वेळी विड्याची पानं वापरणे अत्यंत शुभ असते. धार्मिक मान्यतेनुसार समुद्र मंथना दरम्यान देवी देवतांनी विड्यांच्या पानाचा वापर केला होता. तेव्हापासून पूजेमध्ये विड्याची पानं वापरण्याची परंपरा सुरू झाली. ज्योतिषशास्त्रानुसार विड्यांच्या पानावर सुपारी ठेवून त्यावर थोड्या थोड्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवून माता लक्ष्मीला अर्पण केल्याने तिचा आशीर्वाद तर प्राप्त होतोच, पण शिवाय आपल्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. श्रावण महिन्यात विड्याच्या पानात गुलकंदा सुपारीचा भुस्सा, बडीसोप आणि कात घालून भगवान शिव यांना अर्पण केल्यास आपली इच्छा पूर्ण होते. तर दुसरा उपाय, तुमच्या जीवनामध्ये विवाहाचा योग जुळून येत नसेल तर सिंदूर आणि शुद्ध तूप मिक्स करून आपलं नाव विड्याच्या पानावर लिहायचं आहे. यानंतर ते दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. हा उपाय केल्याने विवाह लवकरच जुळून येईल. आता तिसरा उपाय, जर तुम्ही खूप मोठ्या संकटात असाल तर मंगळवारी आणि शनिवारी देवासमोर विड्याच्या पानांचा विडा ठेवा. हा उपाय केल्यास तुमचे सर्व संकट त्रास दूर होईल. चौथा उपाय, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी विड्यांच्या पानांचा वापर करा. घरात पूजा करताना विड्याची पानं अर्पण करा.
यामुळे वाईट गोष्टींची सावलीही तुमच्या घरावरती कधीच पडणार नाही. समोरचा उपाय, हनुमानाच्या आशीर्वादासाठी मंगळवारच्या दिवशी पूजा केल्यानंतर हनुमानाला एका विड्याच्या पानासोबत गुळफुटाणे अर्पण करा. या दरम्यान तुम्हाला जय बजरंगबली, मी तुला हे गोड रसाळ पान अर्पण करत आहे. आता इथे एक सांगेन, आपण जेव्हा पान हे करू, ब-, मारुती रायाला अर्पण करू, तो विडा ठेवू, तो तो पान आपल्याला बनारसी पान आपल्याला मागवायचं आहे. त्या टपरीवाल्या दादांना सांगायचं की मला बनारसी पानाचा विडा द्या, तो विडा तुम्हाला ठेवायचा आहे. हे गोड रसाळ पान अर्पण करत आहे, या गोड पानाप्रमाणेच तू माझं आयुष्य देखील गोडव्याने भरून दे असं बोलायचं आहे. समोरचा उपाय आहे, व्यवसायात प्रगतीसाठी विड्याचे पान खूपच शुभ मानली जाते. तर शनिवारच्या दिवशी पाच विड्याची पानं आणि पाच पिंपळांची पानं घ्या. ही पानं एका धाग्यामध्ये, धागा कोणता घ्यायचा बा ही पानं बांधण्यासाठी, तर शक्यतो मौलीचा धागा वापरावा. मौली म्हणजे पचरंगी सूत. आपण मला शक्य झालं तर मी याचं चित्र लावेल आपल्या स्क्रीनवरती, किंवा एक पांढरा धागा पिवळा करून घ्या किंवा लाल पिवळा करून घ्या हळदी कुंकवाने. त्या धाग्यामध्ये बांधून कामाच्या ठिकाणी पूर्व दिशेला लटकून ठेवायचा आहे. यामुळे व्यवसायातील अडचणी दूर होतात आणि प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. त्याचबरोबर विड्याची पानं आरोग्यासाठी खूप उपयुक्त ठरते. त्यामध्ये असलेले मिनरल्स, कॅल्शियम, प्रोटीन्स नक्कीच आपल्या शरीराला फायदेशीर असतात. त्याचप्रमाणे जेवणानंतर विड्याचे पान खाल्ल्याने पचनक्रिया व्यवस्थित होते. पान हे रक्त शुद्ध करत असतं, त्यामुळे जेवणानंतर आपल्याकडे पाहुण्या पाहुण्यांनाही पानांचा विडा खायला देत असतात. हा त्रयोदशी गुणी विडा त्यात नागवेलीच्या पानात सुपारी, कापूर, कंकाळ, बडीसोप, जायपत्री, लवंग, कात, केसर, खोबरं, ज्येष्ठमध घालून इत्यादी सामग्री घालून बनवला जात असतो. हा विडा मोठमोठ्या प्रसंगामध्ये पाहुण्यांना जेवणानंतर भेट म्हणून दिला जातो. शरीराला येत असलेली दुर्गंधी निघून जाण्यास या पानांची मदत होत असते. तसेच विड्याची पाने पिण्याच्या पाण्यामध्ये उकळून घेऊन हे पाणी पिल्याने शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकली जाण्यास मदत होते. जर शरीरावर मस किंवा जामखीळ असतील तर त्यावर विड्याची पाने वाटून ती पेस्ट लावल्या लावत राहिल्याने मस किंवा जामखीळ सुकून जाऊन नाहीशी होते. अशा या विड्यांच्या पानांचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अवश्य करावा, जेणेकरून त्यातील गुणांचा आपल्याला लाभ घेता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.